नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण उन्हाळ्यातील वाळवणाच्या पदार्थांमधील आणखी एक पदार्थ बनवणार आहोत. पांढरा शुभ्र, दुप्पट खुलणारा, लांब सडक आणि मोकळा सुटसुटीत बटाटयाचा किस. तुम्ही पाहू शकता इथे बटाटयाचा किस किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे, त्याचबरोबर पांढरा शुभ्र देखील झालेला आहे. इथे आपण पाच किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये बटाटयाचा किस बनवणार आहोत. त्याचबरोबर बटाटयाचा किस लाल होऊ नये यासाठी सुद्धा काही टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि बटाटे खूप जास्त दिवसांचे घ्यायचे नाही, नवीन घ्यायचे. बटाटे घेताना थोडेसे कडक पाहून घ्यायचे, म्हणजे कडक असलेले बटाटे आतमध्ये सफेद निघतात आणि त्यामुळे बटाटयाचा किस किंवा बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र होतात, पिवळे होत नाही किंवा लाल सुद्धा होत नाही. आता बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची. बटाट्याचा किस तयार करण्यासाठी किंवा बटाट्याचे वेफर्स तयार करण्यासाठी तुम्ही जर जुना बटाटा वापरला तर त्याचे वेफर्स किंवा बटाट्याचा किस पिवळा तयार होतो, कारण तो बटाटा चिरल्यानंतर आपण पाहतो की तो बटाटा अगोदरच जरासा पिवळा झालेला असतो. त्यामुळे वेफर्स किंवा बटाट्याचा किस तयार करण्यासाठी कडक असलेले बटाटे निवडायचे, जे आतमध्ये पांढरे शुभ्र असतात. आता इथे बटाट्याची साल काढून झाल्यानंतर लगेचच बटाटे लगेचच पाण्यामध्ये टाकायचे. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व बटाटे साल काढून पाण्यामध्ये टाकलेले आहेत. बटाट्याची साल काढून झाल्यावरती बटाटा जरासुद्धा पाण्याबाहेर ठेवायचा नाही, नाहीतर लगेचच काळा पडायला सुरुवात होते आणि त्यामुळे वेफर्स किंवा बटाट्याचा किस काळा पडतो. आता बटाट्याचा किस तयार करण्यासाठी किसनी अशी पाहून घ्यायची की जिचे छिद्र जरासे जाड असतील, म्हणजेच मोठे असतील, जेणेकरून बटाट्याचा किस थोडासा जाडसर तयार होईल. आणि बटाट्याचा किस तयार करण्यासाठी बटाटा आडवा धरायचा, म्हणजे बटाट्याचा किस लांबसर तयार होतो. आणि आता बटाट्याचा किस तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस लांबसर तयार झालेला आहे, त्याचबरोबर अगदी एकमेकांना चिकटलेला सुद्धा नाही. आणि बटाट्याचा किस तयार करण्यासाठी परातीमध्ये पाणी जर घेतलं तर त्यामुळे काय होतं, बटाट्याचा किस काळा पडत नाही आणि पांढरा शुभ्र होतो. आता इथे मी सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पांढरं शुभ्र पाणी झालेलं आहे, म्हणजेच स्टार्च आहे या पाण्यामध्ये खूप जास्त. आता हा बटाट्याचा किस कमीत कमी तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचा, म्हणजे त्यातला सर्व स्टार्च निघून जाईल आणि पाणी स्वच्छ तयार होईल. जोपर्यंत बटाट्याचा किस पाण्यामध्ये आहे ते पाणी स्वच्छ तयार होत नाही तोपर्यंत बटाट्याचा किस स्वच्छ धुवत राहायचा पाण्यामध्ये. कमीत कमी चार ते पाच पाण्याने धुवायची गरज असते, जेणेकरून बटाट्यांमधला सर्व स्टार्च निघून जाईल आणि बटाट्याचा किस पांढरा शुभ्र तयार होईल. आता इथे मी एका टपामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तुरटी फोडून टाकायची आहे, म्हणजे त्याची पावडर करून टाकायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि त्यामध्ये तयार केलेला बटाट्याचा किस टाकायचा आहे आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता या पाण्यावरती थोडासा फेस दिसत आहे. आता पुन्हा एकदा दोन ते तीन पाण्याने हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला सर्व फेस निघून जाईल आणि बटाट्याचा किस स्वच्छ तयार होईल.
आता इथे मी बटाटयाचा किस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी गरम करायला ठेवायचं, अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. आता त्यामध्ये सात चमचे मीठ टाकायचं. इथे मी अगोदर पाच चमचे टाकलं आणि नंतर पाणी वाढवून पुन्हा एकदा दोन चमचे टाकलं, कारण माझं पातेलं छोटं आहे, त्यामध्ये पाच किलो बटाटयाचा किस एकासोबत तयार होणार नाही, त्यामुळे मी इथे दोन बॅचमध्ये तयार करून घेतलेला आहे. तुम्ही जर संपूर्ण बटाटयाचा किस एकसोबत तयार करून घेणार असाल, म्हणजेच उकळून घेणार असाल, तर त्यामध्ये एकदाच सात चमचे मीठ टाका. परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात चुकणार नाही. पण जर पातेलं छोटं असेल आणि दोन ते तीन बॅचमध्ये तुम्हाला बटाटयाचा किस उकडून घ्यावा लागत असेल तर संपूर्ण मीठ एकसोबत टाकू नका, नंतर थोडं मीठ टाकायचं. आता पाणी खळखळीत उकळल्यानंतर त्यामध्ये बटाटयाचा किस टाकायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटं बटाटयाचा किस उकळून घ्यायचा. बटाटयाचा किस उकळत असताना गॅसची फ्लेमसुद्धा हायच ठेवायची आणि त्याचबरोबर एखाद्या चमच्याने बटाटयाचा किस सतत ढवळत राहायचा, म्हणजे सर्व किस एकसारखा शिजला जाईल. बटाटयाचा किस कमीत कमी दोन ते तीन मिनिटं आणि जास्तीत जास्त पाच मिनिटंपर्यंत शिजवायचा. जास्त ओव्हरकुक करायचा नाही, नाहीतर बटाटयाचा किस तळताना लाल होतो आणि लगेचच करपला जातो. इथे मी दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित बटाटयाचा किस शिजवून घेतलेला आहे. आता एका पातेल्यावर गाळणी ठेवायची आणि त्या गाळणीमध्ये हा किस काढून घ्यायचा. संपूर्णपणे थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्यातलं संपूर्ण पाणी निथळून जाईल. आणि आता याच प्रकारे मी आणखी बटाटयाचा किससुद्धा शिजवून घेणार आहे. आता हा संपूर्ण बटाटयाचा किस थंड झाल्यानंतर एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि त्यावरती बटाटयाचा किस असा पसरवून टाकायचा. बटाटयाचा किस मोकळा सुटसुटीत होण्यासाठी बटाटयाचा किस संपूर्ण थंड होऊ द्यायचा, त्यातली संपूर्ण वाफ निघून द्यायची आणि मगच बटाटयाचा किस पसरवून वाळत टाकायचा. म्हणजे बटाटयाचा किस पसरवताना एकतर हाताला चटके लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाट्याच्या किसामधली संपूर्ण वाफ निघून गेल्यामुळे बटाटयाचा किस एकमेकांना चिकटत नाही आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता इथे मी संपूर्ण बटाटयाचा किस पसरवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पाच किलो बटाटयाचा किस तयार केलेला आहे. आता हा वाळत घातलेला बटाटयाचा किस फॅन खाली दोन दिवस सुकवायचा, अगदी व्यवस्थित सुकतो आणि अजिबात लाल किंवा पिवळा तयार होत नाही, अगदी पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत बटाटयाचा किस तयार होतो. तुम्ही पाहू शकता इथे बटाटयाचा किस किती पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता हाच बटाटयाचा किस मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. बटाटयाचा किस तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. बटाटयाचा किस, बटाट्याचे वेफर्स हे सर्व पदार्थ तळण्यासाठी कधीही तेल कडकडीत गरम करायचं. तेल जर कमी गरम असेल तर बटाटयाचा किस किंवा बटाट्याचे वेफर्स हे दोन्हीही पदार्थ लालसर तयार होतात आणि शिवाय व्यवस्थित फुलत सुद्धा नाही. आता तुम्ही इथे पाहू शकता तेल कडकडीत गरम होतं, त्यामुळे बटाटयाचा किस किती व्यवस्थित खुलला आहे, त्याचबरोबर पांढरा शुभ्र सुद्धा तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण आणखी बटाटयाचा किस सुद्धा तळून घेऊया. आणि आता तुम्ही पाहू शकता तेल पहिल्यापेक्षा सुद्धा जास्त गरम झालेलं आहे, त्यामुळे बटाटयाचा किस सुद्धा खूप जास्त फुललेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. अगदी कुरकुरीत बटाटयाचा किस तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
बाय.